तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर माई शाळेत गेली बघा आता आणि स्वयंपाक ही केला. हो का, इथं दिसतंय स्वयंपाक केलाय, डाळ केली या, गरम आहे म्हणून ठेवली तशीच. आणि माहीला पण डबा दिला, चपात्या केल्या, भाकरी केली एक माहीच्या पप्पांना. आणि घर झाडायचं आहे, अजून घर झाडलं नाही मी. आणि भांडी हो काही अशीच पडल्यात इथं सगळी. काम माझं चालतंय असंच हळूहळू हळूहळू करते काम. आणि रात्री गोळ्या संपल्यात माझ्या, रात्री गोळ्या संपल्यात आहे. आज इथं जायचं आहे दवाखान्यात अकलूजमध्ये, तर जावं लागणार आहे, कारण की मला इथली पण ट्रीटमेंट चालू ठेवायची, इथली पण ट्रीटमेंट बंद नाही करायची. तसं मी डॉक्टरांना सांगितलं आहे त्या की मला इथली पण ट्रीटमेंट बंद नाही करायची, कारण ह्या डॉक्टरांनी ज्या गोळ्या दिलेल्या होत्या ना त्या त्याच गोळ्या होत्या, नसांच्या ताकद वाढवायसाठीच्याच गोळ्या होत्या. तर ह्या डॉक्टरांकडे पण जायचं आहे, कारण की जेवढी आग कमी आली होती ना तेवढी पुन्हा भयंकर आग व्हायला लागली पायाची, कमी जास्त कमी जास्त कमी जास्त होती. आणि पाय पुन्हा सुजलाय, दाखवते तुम्हाला. हे बघा, पाय माझा पुन्हा सुजलाय. इकडून नसेल दिसत नीट, इकडून दिसेल. हो का, दिसला का? माझा पाय पुन्हा सुजलाय. त्या नसा बंद झाल्या का पाय सुजतोय, आणि नसा चालू झाल्या, नसांनी काम चालू कराय सुरुवात केलं की पाय ओसरतोय, पण आग काही थांबा नाही माझ्या पायाची. तर ज्यावेळेस नसा चालू होतील त्यावेळेसच ती आग पण कमी होईल, म्हणजे कंटिन्यू ज्यावेळेस चालू राहतील त्यावेळेस आग पण कमी होईल आणि सगळंच कमी होईल. तर बऱ्याच जणांनी मला विचारलं होतं की दवाखाना कुठं आहे, काय आहे, तू सांगत का नाही व्हिडिओमध्ये. तर कसं आहे माहिती आहे का, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणजे दवाखाना सांगितलेला आहे, मी कुठं जाते, कशासाठी जाते, काय करते. बऱ्याच जणांनी मला विचारलेलं होतं असं. तर मी सांगितलं व्हिडिओमध्ये, मी सगळं सांगितलं आहे. असं नाही की तुमच्यापासून काही लपवून झाकून असं ठेवलं आहे, असं मी काहीच नाही. तर काम पण मला आता करू वाटा नाही बघा, काय झालं आहे काय माहिती. माझ्या पायाची लय आग उठायला लागली आणि गुडघा पण दुखायला लागला. एक आनंद पण वाटतोय आणि दुःख पण वाटतंय, काय साजरं करू तीच समज नाही मला. पण चला, ह्या परिस्थितीला पण मला आता तोंड द्यावं लागेल. भाकर तर मी कशी थापली तुम्हाला सांगू का? मी काय केलं माहिती आहे का, पिठाचा माझा छोटा डबा आहे बघा, तो का तो पिठाचा छोटा डबा आहे ना स्टीलचा, तो डबा ह्या साईडला ठेवला, म्हणजे उजव्या हाताला ठेवला. आणि ही ताट आहे ना, ही थाळा भाकरी करायचं, हे ताट डब्यावर ठेवलं. अगोदर खाली पीठ मळून घेतलं, इथं खाली असं जमिनीवरती पीठ मळून घेतलं. आणि नंतरून मी तुम्हाला एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल मी भाकरी आता कशी करते, कारण की पायाला आहे ना माझ्या थोडा जरी असं भाकरी करताना आपण मारतोच की असं थळ्यावरती भाकर थापताना, ती तसं जरी लागलं तरी भयंकर आग उठती पायाची. त्यामुळे मी तशा भाकरी करायला लागले. आणि त्याच्यावरती मग ठेवते ही आणि असे थापते. आवाज येतोय मग सगळ्या घरात, बाहेर पण जातोय आवाज. पण आता काय करायचं, भाकर तर करणं गरजेचं आहे, कारण की भाकरी पण खाते, माईच्या पप्पांना पण लागते. आणि चपात्या तर तुम्ही बघितलंच असेल मी चपात्या तर कशा करते. चपात्या तर आपलं खाली कपडा मांडायचा आणि खाली करायचा चपात्या, कारण की नाईलाज आहे माझा. पण मला ह्या परिस्थितीतून सुद्धा बाहेर मला पडावं लागणार आहे, कारण की मला जशी माझी परिस्थिती आहे तसं मला राहावं लागलं. आणि ना का त्याचा बाऊ करायचा की मी अशी करते मी तशी करते, असं पण मला करायला नाही लागणार. मी प्रत्येक काम मी कसं करते ते पण तुम्हाला दाखवते. आता भांडी मला घासायच्यात आहे, पण मी भांडी आताच घासणार नाही. ज्यावेळेस मला जरा थोडं बरं वाटेल त्यावेळेस मी भांडी घासणार आहे. आणि माझ्या घराची तर अवस्था अशी झाली ना, तर तुम्हाला दाखवू पण नाही शकत मी, असली बेकार झाली. मला भांडी बघू वाटाणात घरातली, मला घरातलं काहीच बघू वाटा नाही. पण तरी पण डोळ्यावर तसंच कातड ओढून जरा थोडं बरं वाटलं ना मग मी ही काम करते, कारण की भांडी ही लय घाण झाल्यात माझ्या घरातली. बरेच दिवस झाला, आता महिना महिना होऊन गेला असेल कदाचित मी ह्याच्यातच आहे सारखी सारखी. तर बघू आता एक दिवस एखादा दिवस, नाही तर कोण मिळालं भांडी माझं घासणारं तर घासायला पण देईन. कारण की कसं असतं माहिती आहे का, मला सवय आहे पहिल्यापासनं, जेवढं घर माझं स्वच्छ असेल तेवढं मी आनंदी राहते, मी खुश राहते. तरी पण मी झाडून झुडून काढते, सगळं करते, घर पुसते तेवढंच, तेवढ्यातले तेवढ्यात एक छोटा कपडा घेऊन पुसते, जेणेकरून आपण भिजू नये, असं करू नये, तसं करू नये, पुसते. आणि तर सांगायचं तुम्हाला राहूनच गेलं माझं, तुम्हाला जे सांगायचं होतं ती मेन. तर दवाखाना माझा बारामतीला चालू आहे आता सध्याचा. आणि बघू आता दोनदा तर आम्ही गाडी करून गेलो आहे बरं का, पण गाडी भाडं आणि तीन परवडाना झाल्या. आणि दवाखान्याचं जे पैसे ती गाडी भाड्याला तेवढं जायला लागलं, मग तेवढं पण परवडा नाही झालं आहे. मग माहीचं पप्पा म्हणतात की आपण काय करू, रिक्षाला गॅस टाकी टाकू एक आणि आपण रिक्षामध्येच जाऊ बारामतीला. पण रिक्षामध्ये कसं माहिती आहे का, आम्ही दोघंच असलो ना उशीर होतोय. आणि गाडीत म्हणलं का नाही, असं चारचाकी गाडीत जायचं म्हणलं का नाही की एक माणूस संघ न्यावाच लागतोय, कारण की पाय धरायला मग त्या गाडीत बसवायला, वर चढवताना ही करताना. आणि माहीच्या पप्पाला आहे मणक्याचा म्हणजे पाठीचा त्रास, दुखते पाठ त्यांची, कंबर दुखती या. मग मला उचलल्यावर त्यांना पण जास्त त्रास होतोय. मग काय करावं ती समज नाही मला सुद्धा. आणि मला वाटतंय की आम्ही रिक्षाने जावं पुढच्या वेळेला, कारण की गाडी भाडं पण परवडा नाही झालं आहे, कारण घर खर्च आहे, माही आहे, सगळं सगळं बघावं लागतंय. आणि तर बघू आता पुढं काय होतंय काय नाही. आता मग आम्ही तर ठरवलं आहे की रिक्षाने जायचं, पण कसं होतं आहे की तिथं ट्रीटमेंटसाठी जेवढा वेळ लागतो आहे ना, संध्याकाळी 5-5:30 वाजते ते, मग तिथून पुन्हा आले उशीर होतो यायला. आणि रिक्षा कशी आपली हळूहळू असते, गाडी फास्ट येते, रिक्षा हळूहळू असती. बघू आता मी रुपालीताईंना ह्यांना सगळ्यांना विचारते जसं होईल तसं, कारण की एवढी पण आमची ऐपत नाही की आता गाडीनं दोनदा तर गेलो आम्ही गाडी करून, पण परवडत नाही गाडीनं. आणि एक माणूस संग रोज दरवेळेला आपल्याला कोण यायचं सोबत.
तर ती पण प्रॉब्लेम होतो आहे रिक्षात. कसं मी रिक्षात बसते स्वतः आणि रिक्षात मला दुसरा माणूस लागत नाही. माहीच्या पप्पाने इथं हाताला धरलं तर मी आजात रिक्षात जाऊन बसते आणि तिथल्या पायऱ्यासुद्धा माझी मीच उतरते आणि माझी मीच चढते आणि तिथून सरकत जायचं. आणि रुपाली ताई ह्या असत्यातच कुणीतरी खाटावर बसवायला मला. तर बघू आता जसं होईल तसं करते मी, काहीतरी ॲडजस्ट करावंच लागणार आहे, कारण की सारखं सारखं आपल्याबरोबर कोणी येईल ह्याची पण अपेक्षा नाही ठेवणार मी. जे असेल ती आपल्याबरोबर करत राहायचं. आई तरी ती माझी दर आठवड्याला. तर तुम्ही पण सांगा ह्याच्यातनं मला मी काय करू, कारण की गाडी भाडं जास्त जायला लागले आणि मग दवाखान्यासाठी पैसे पुन्हा कमी पडतात, म्हणून मग काय करावं लागतंय. असं तर 1000 रुपये गॅस टाकीला असं बी जाणार आहे तर तसं बी जाणारच आहे, तर पण 1000 रुपये तर वाचून राहतात का नाही येऊन जाऊन. म्हणून माहीच पप्पा म्हणतात की आपण हे करू, तेवढंच दवाखान्याला गोळ्याला ह्याला होत्यात. गोळ्या तर आहे ना इथल्या डॉक्टरच्या तर 1,500-1,500च्या गोळ्या आहेत आणि त्या डॉक्टरांनी 400 रुपयाची 2 पाकिटं दिली होती, 2 दिली होती, म्हणजे सकाळ संध्याकाळ 20-20 गोळ्या होत्या, 400 रुपयाची 2च पाकिटं होती. आणि अशा गोळ्या पण महाग महाग आहेत, तर मग तेवढ्या गाडी भाड्याच्या ह्याच्यात गोळ्या तरी येतील असं आम्ही म्हणतोय. तर बघू आता जसं होईल तसं करू. आता लय माझ्या पायाच्या आगुटा लागले, आता मी व्हिडिओ थांबवते इथंच. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची मला भरपूर गरज आहे. माझे व्हिडिओसुद्धा बघा तुम्ही, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ खाली छानशी कमेंट करा. माझाही संघर्ष आहे, माझा चालू आहे, मी तुम्हाला असाच दाखवत राहील. आणि मी आता हार मानणार नाही, जो दवाखाना आहे तो मी करतच राहणार आहे. मला यश येऊ अपयश येऊ, मी दोन्हीसाठी पण तयार आहे आणि नाही मी खचून जाणार. इथून पुढं तुम्हालाही दिसल मी दवाखाना पूर्ण तर करलच करल, पण मला काही पण मिळो त्यातनं, यश मिळो अपयश मिळो, दोन्ही पण मिळालं तर ते दोन्हीत पण मी आनंदी राहणार आहे. कारण की कसं आहे माहिती आहे का, माझा जन्म हा एकदाच आहे, माझा जन्म पुन्हा पुन्हा नाही होणार आहे. तर ह्या जन्मात पण मला चांगलं राहायचं आहे, आनंदी राहायचं आहे. मला कुठलं पण म्हणजे काही जरी प्रयत्न केलं आणि त्याच्यातून मला काही जरी मिळालं तरी ती मी आनंदाने घेईन माझ्या पदरात. तर काही पण असो, पण दवाखाना नाही थांबवणार. शेवटचा प्रयत्न म्हणून करून बघते, बघू काय ह्याच्यातून निष्पन्न होते काय नाही होत. मी तर माझ्या मनाला पॉझिटिव्ह ठेवले की नाही मी यातून बरी होणार, कमीत कमी माझा हा त्रास तरी वाचावा एवढंच माझं आहे. कारण की जास्त त्रास व्हायला लागला ना मला, लय त्रास होतोय आतासुद्धा. आता पाय सुजला आहे पूर्ण, तुम्हाला मी सांगू शकत नाही आता माझ्या पायामध्ये काय चाललंय ते. इतका तर लय दणाणून सोडलंय मला. आणि गुडघं तर माझं काही सांगायचं नाही, कामातनंच गेल्यावानी झालंय, इतकं दुखत्यात गुडघं तर लय दुखत्यात. पुढं सरकायला गेलं की गुडघं दुखत्यात, पुढं सरकायला गेलं की गुडघं दुखत्यात, सरकू पण वाटा नाही मला पुढं, अशी माझी अवस्था झालेली आहे.
लई डेंजर बाबा, असं होतंय की सहन बी होत नाही, सांगता येत नाही कोणाला. आणि असं कोणी विचारलं ना गं तुला काय होतंय म्हणून, आणि तोंड माझं सुचतंय बरं का, गोळ्यांनी सुचतंय. बऱ्याच ताईंना विचारलं होतं कोमल तोंडाला काय झालंय तुझ्या, तर ही तोंडाला माझ्या वांग यायला लागलाय आणि तोंड सुचतंय माझं गोळ्यांनी, कारण की मला झोप भरपूर यायला लागली आता. झोप यायला लागली मला, झोप नव्हती महिनाभर तर, पण आता झोप येते मला, सारखी झोप येते मला. तर ह्या जर मला कोणी विचारलं ना की तुला काय होतंय, मला हसायलाच येतंय पहिल्यांदा, कारण की माझं पहिलं कधीच गुडघं दुखत नव्हतं ना, आता दोन्ही गुडघं म्हाताऱ्या माणसांनी दोन्ही गुडघं दुखायला लागल्यात आहे. कारण की त्याच्यात ना म्हणजे चालू व्हायला लागले हळूहळू, ती क्रिया करायला लागले त्याची त्याची, तर त्यामुळं. पण पायाची आग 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 थांबतच नाही कसलीच, सेकंदभर बी नाही. कुणाचा धक्का लागले होतं मग बोंबलायचीच बारी आहे माझी, असं होतंय. लय डेंजर आता व्हायला लागले. चला बाय सगळ्यांना, मी अगोदर थोडा आराम करते. माझं झाडायचंही तसंच पडलंय सगळं, हो का, हो का, करकटही कांद्याचे टरकालही तसंच पडलंय. जरा आराम करते म्हणजे जरा पाठीवरती लोळती आणि मग ह्या कामाकडे बघते, तोपर्यंत कामाकडे पण बघत नाही माझं. आता चला, तुम्ही व्हिडिओ माझा आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि.